हॅलो नमस्कार, Mi Manisha आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी कृपेने तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. आज आहे शनिवार आणि सकाळी डब्याला मेदूवडे करून दिले होते. मागच्या वेळी पण करून दिले होते, तर श्रीला खूप आवडले होते, म्हणून म्हणाला की मला ह्यावेळीसुद्धा करून दे. सकाळची शाळा असते साडेसात वाजता, त्यामुळे सकाळी डब्याला वेगळं असं काहीतरी करून देत असते. तर त्याला मेदूवडे हवे होते म्हणून मग रात्रीच डाळ भिजत घातली आणि सकाळी मग लवकर मेदूवडे त्याला करून दिले. चटणी नंतर केली, सॉसबरोबर त्यांना आवडतं खायला, मग सॉस आणि मेदूवडे सकाळी करून दिली. तर मेदूवडे तयार झाले आहे आणि बाकीचं मला सगळं स्वयंपाक सगळं मला क म्हणजे करून आवरलेलं आहे. स्वयंपाक, चपाती वगैरे सगळं, भाजी वगैरे सगळं, म्हणजे जेवण सगळं आवरलेलं आहे करून सकाळीच. आणि सकाळचं सगळं मी करून आवरते. सकाळी टिफिनला पण द्यायचं असतं, ह्यांचा डबा पण असतो आणि बाकी म्हणजे सकाळचं जेवण वगैरे आवरलं ना तर दुपारचं काही पसारा पडत नाही किचनवरती. सगळं जेवण वगैरे आवरलं की सगळं किचन क कट्टा आहे तो सगळं स्वच्छ करता येतो. तर आता हा सगळा असा किचनवरती पसारा पडलेला आहे. तर आता हे सगळे डबा चपाती डब्यामध्ये भरून ठेवले आणि सगळं हे पसारा आवरते. माझा किचन कट्टा खूप छोटा आहे, त्यामुळे सगळे अशी अडचण होते. भांडे वगैरे जे आहेत एकाच किचन कट्ट्यावर सगळं मावत नाही आणि मग असं काही ना काही सांडत असतं. तेलाची किटली संपलेली आहे, चिकट आणि खूप तेल तेलकट आणि चिकट होते क किटली तेलाची वापरून वापरून, आणि धूळसुद्धा त्यावर बसते. धूळ बसली की खूप चिकट होतं आणि मग हे मला असं अजिबात आवडत नाही चिकट वगैरे. तर कधी रिकामी होते तेच वाट बघत होते घासायला घेण्यासाठी, तर ते आता घासते. चला आता हे सगळं आवरून घेते, पूर्ण किचन कट्टा क्लीन करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. चला तर मग आता सगळं किचन कट्ट्यावरचं सगळी घाण जे आहे, सगळा कचरा जो आहे सगळा पुसून घेतला आणि शेगडीसुद्धा सगळी क्लीन करून घेतली, पाणी टाकून ओल्या कपड्याने पुसून घेतली शेगडी. आधी रोज शेगडी धुवायची, म्हणजे मुंबईला जेव्हा होते तेव्हा रोज शेगडी धुवून काढायचे आणि रात्रीचं मग कितीही वाजू देत, कितीही लेट होऊ दे, रोज शेगडी धुतल्याशिवाय भांडी वगैरे झाली रात्रीची की रोज शेगडी धुवायचीच मी आणि धुतल्याशिवाय मला क्लीन केल्यासारखं वाटायचंच नाही. तर ते एक सवयी पडलेली की रोज शेगडी धुतल्याशिवाय मला चैनच पडायचं नाही. पण नंतर नंतर मला कळायला लागले खाली जो शे शेगडीची जी बॉडी आहे तर ती गंजायला लागलेली आहे. आणि मग त्यानंतर मग नंतर नंतर बंदच केलं रोज धुवायचं. मग आता आठवड्यातून एकदा धुते. शेगडी चिकट तेलकट वगैरे असतं तर धु धुवायला काढते, घासून काढते, नाहीतर मग रोज पाणी टाकून फक्त ओल्या कपड्याने पुसून घेते. आणि आता हे से कट्टा जो आहे सगळा धुवून घेतला. आणि हे वायपर जे आहे ना ते मला खूप उपयोगी वाटतं. पूर्ण पाणी जे आहे ना क किचन कट्ट्यावर सगळं निरपून घेतं आणि किचन कट्टा असा छान वाटतो क्लीन. स्वच्छ केलं ना तर खूप मस्त वाटतं आणि फ्रेश वाटतं असं बघायला. किचन कट्टा स्वच्छ किचन कट्टा बघायला खूप छान वाटतं की किचन कट्टा असंच नेहमी राहावं स्वच्छ क्लीन. आणि जेवण पर पुन्हा मग असं स्वच्छ किचनवरती जेवण करायचं म्हटलं की छान वाटतं, म्हणजे खूप उत्साह वाटतो जेवण करायला. तर आता हे किचन कट्टा सगळं क्लीन केलेलं आहे. सो आता जरा पाणी पिते, कारण कामाच्या नादामध्ये पाणी प्यायचं विसरून जातं. तर मी किचन कट्ट्यावरती माझा जो ग्लास आहे सकाळचा पाण्याचा, म्हणजे उठल्या उठल्या मी कोमट पाणी घेते, तर तो माझा ग्लास आहे तो मी किचन कट्ट्यावरच ठेवते,
जेणेकरून मला लक्षात राहावं की मला पाणी प्यायचं आहे. नाहीतर काय व्हायचं की आधी काम कामाच्या नादामध्ये विसरून जायचे की पाणी प्यायचं आहे. ठरवायचे मी की रोज मला एवढं एवढं पाणी प्यायचं आहे दिवसभरात, तरी कामाच्या नादामध्ये लक्षात यायचंच नाही की की आपल्याला पाणी प्यायचं आहे असं, आणि विसरायला होतं मग स्वतःच्या खाण्यापिण्याकडं आपलं लक्ष दुर्लक्ष होतं कामाच्या नादामध्ये. आणि कमीत कमी आपल्याला दिवसाला तीन ते चार लिटर आपल्याला पाणी घ्यायलाच हवं. आणि माझं भरपूर पाण्या कम पिण्याचं प्रमाण जे आहे ते कमी झालं होतं. तर त्यामुळे मग आता मी काय केलं की सकाळी मी कोमट पाणी घेते तर तो ग्लास जो आहे तर तो मी सकाळी म्हणजे किचन कट्ट्यावरच ठेवते तसाच. म्हणजे काम वगैरे करताना माझ्या ग्लासकडे लक्ष गेलं की लक्षात येतं की पाणी प्यायचं आहे आणि मग त्यावेळी पाणी पिते मी.
सगळं घर आपल्याला सांभाळायचं आहे म्हटलं स्वतःकडे पण लक्ष द्यायनं देणं महत्त्वाचं आहे. आधी मी जास्त स्वतःकडे लक्ष द्यायचे नाही, स्वतःसाठी असं काही वेगळं असं काही करायचे नाही, पण आता स्वतःकडे हळूहळू लक्ष द्यायला शिकलेले आहे. आणि आपल्याला सगळं घर सांभाळायचं आहे म्हटल्यावर मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग आणि फिट असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जर स्ट्रॉंग असलो, फिट असलो तर आपण सगळं घर आहे ते सांभाळू शकतो. तर त्यामुळे आता हळूहळू स्वतःकडे लक्ष द्यायला शिकलेले आहे.
किचन ओट्यावर मी जो टॉवेल ठेवला आहे हात पुसायला, तर तो टॉवेल जेव्हा मी धुवायला टाकायचा असतो तर त्यावेळेला मी सगळं जे रॅक आहे तर ते पुसून घेते. काचेवरती धूळ जे आहे ते म्हणजे दिसून येते लगेच. पाठीमागचा दरवाजा जो आहे किचनकडचा तो सदा उघडा असतो कायम, त्यामुळे बऱ्यापैकी धूळ जी आहे तर किचनवरती भांड्यावरती येत असते.
आज मुलांना क्लासमधून वनभोजनासाठी नेत आहेत. किती छान कन्सेप्ट आहे ना, म्हणजे नेहमीचा अभ्यास आणि ह्या व्यतिरिक्त क्लासमध्ये ॲक्टिव्हिटीज पण घेतात आणि असं वनभोजनासाठी पण नेतात. छान वाटतं असं बागेमध्ये, झाडांमध्ये, पक्ष्यांमध्ये छान असं बसून जेवण करणं. आणि जुने दिवस आठवले, शाळेमध्ये आम्ही असं एकत्र जेवून बसायचो गोलाकार करून. तर डबा भरून दिला दोघांना आणि ही दोघं निघाली आता वनभोजनासाठी.
चला आता बाकीचं पण कामं आवरली आणि कपडे पण धुवून झाले. कपडे लवकर धुतले की लवकर सुकतात, म्हणजे संध्याकाळी काढायला बरं पडतं, म्हणून कपडे आधी धुवून घेते आणि बाकीचं मग काय असेल ते आवरून घेते. चला आता कामं तर सगळी आवरली, आता निवांत बसून पेपर वाचते. दीड वाजला होता आणि पप्पा पण आले होते. मागच्या आठवड्यात पप्पा आलेले मुंबईवरून, तेव्हा दोन तीन दिवस थांबले आणि मग गावी गेले होते. गावी मंदिराचा कार्यक्रम, जीर्णोद्धारचा कार्यक्रम होता, तर त्यासाठी मुंबईवरून त्यासाठी आले होते. मग दोन तीन दिवस थांबून मुंबई गावी गेले होते. तर आता गावावरून आलेत आणि पुन्हा थोडीशी ज्वारी पण घेऊन आलेत, भाजी पण घेऊन आले, तर ती पण काढायची आहे. तर आता म्हटलं जेवायची टायमिंग झालं आणि जेवायला घेऊयात आणि जेवण झाले की नंतर काढून ठेवूयात. तर चला आता जेवून घेतो आणि मग त्यानंतर भाजी वगैरे काय काय आणले तर ते सगळं काढून ठेवते. येताना मुलांना भजी आवडते म्हणून भजी घेऊन आले होते आणि खाली बसता येत नाही, गुडघ्याचा त्रास आहे, तर त्यामुळे बेडवर दिलं. स्टूल आहे माझ्याकडे पण स्टूल खूप छोटा आहे आणि त्यावरती जेवता येणार नाही, त्यामुळे मग बेडवरच दिलं. आणि आमची दोघांची जेवणं झाली आणि बघूया म्हटलं भाजी काय काय घेऊन आले, तर भरपूर अशी भाजी घेऊन आले होते. वांगी जी आहेत ना आमच्या गावाकडे अशी पांढरी वांगी असतात, जी मुंबईकडे अजिबात शोधून पण सापडत नाहीत आणि खूप चवीची असतात वांग्याची भाजी जी आहे ना, तर खूप छान होते भाजी आणि भरपूर अशी वांगी आणलेली.
ओल्या मिरच्या आणल्या होत्या आणि मुळ्याच्या शेंगा पण आणल्या होत्या. मुळ्याचे गावच्या मुळ्याच्या शेंगाची भाजी इतकी छान लागते, मला खूप आवडते, खूप चवीला लागते. त्याचा शिजवताना वास थोडा येतो, त्याचा त्रास होतो, पण तेवढीच भाजी जी आहे ना ती छान लागते, चवीला लागते. तर आता हे भाज्या ज्या आहेत ते सगळ्या बांधून ठेवते आणि ज्वारी पण आहे तर ते पण आण घेऊन आले होते, तर ती पण आता मला ओतून ठेवायची. जो डबा जो आहे भाजी टोमॅटोच्या खाली डबा ठेवला आहे तर तो एक डबा केला आहे ज्वारी ठेवण्यासाठी, तर तो एकच डबा आहे, बाकी डबे माझ्याकडे जास्त नाही आहेत. तर आता बघूया हे त्या ही ज्वारी आता कशात ठेवायची, कारण बाकीचे डबे सगळे सामान आहे बाकीच्या डब्यामध्ये. तर आता कसं तरी ॲडजस्ट करून डब्यामध्ये भरून ठेवते, जर बसेल तर, नाही तर मग असंच पिशवीमध्ये बांधून ठेवेन.
शौर्या शौ- आमच्या आमच्या शाळेत एक शौर्य नावाचा एक मुलगा आहे, शौर्य. तिथे आवाज काय त्यांनी श्रियांश. तुझ्या वर्गात एक नावाचा पोरगा आहे. श्लोक.
बघू प्रेम, कसं केलंस पतंग?
हा.
कसं केलंस बघू.
थांब.
छान छान. दिवस कधी सुरू होतो आणि कधी संपतो कळतच नाही. संध्याकाळचे साडेपाच झाले होते. मुलं बाहेर पतंग करत बसली होती आणि पाणी पण आलं होतं. पाणी मला घासून भरायचं होतं, भांडी सगळी गंज वगैरे आहे ते सगळं घासून भरायचं होतं. तर गंज आधी किचन कट्ट्यावर असं घासून घेते आणि बाथरूममध्ये जाऊन धुते. आणि पाणी पण एक दिवस आड करून सोडतात आणि तेही एकच तास सोडतात सोडतात फक्त. त्यामुळे पटपट प्यायचं आधी भरून घ्यावं लागतं, नाहीतर मग पाणी जातं. तर कसा वाटला आजचा साधा सिंपल असा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.